हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? भाऊ बहिणीनं सकाळी जेवण केलं होतं, त्याच्यावर नाही दुसऱ्यांदा जेवण केलं. काय चाललंय इथं बघा.
चाललंय की.
बरं नाही तरी काम लावलंय भाऊ बहिणींनी. मी नाही लावलं.
चक्कराची येते या.
काय होतंय?
चक्कराची येते काय, तब्येतच खराब आहे थोडी. भाऊ बहिणीनं सकाळी कामाला चाललेलं बघा, हाय अशी पिशवी घरी आणून झोपलो. आणि मग हे घेवडा घेवडा आणि भुईमुगाच्या शेंगा काय होत्या बघा, हे भुईमुगाच्या शेंगा आणला होता त्या दिवशी बाजार म्हणल्यानंतर मग ती तसले आपले छोटे छोटे चुनमुनू पावटा ती एकातच होतं म्हणल्यानंतर मग ती आता वेगळं वेगळं केलं.
डबा या मायरे फॅन एक वर कर.
होय की.
अहो, तुमच्या बाबा का बसला होता?
मायरे भरू लागायला आली बा.
गाण करू नको.
चेन लावाय होती.
अयो मायला, जाऊ का कामाला मायला? हा बघा, कामाला जाऊ नका म्हणते ती, आणि काय मग खायचं,
बरं वाटत नाही तुम्हाला? बरं वाटत नाही तरी काम कामच करते भाऊ बहिणींना.
काय करायचं आता?
काय करायचं ह्यांना? आता तब्येत बरी नाही म्हणल्यानंतर घरी बसायचं. काय कमी जास्त जास्त काय झालं तर आहे का पैसा आपल्याकडे भरपूर? मग कमी आहे तवरच जायचं दवाखान्यात.
एकशे वीस रुपये किलो शेंग. यात आणला होता पावटा अर्धा किलो. काय असला पावटा
सोलायचं आहे तिथे सोलला आहे की आता काय
बसू वाट नाही तरी बसलोय, काय करायचं
सोल सोलायला. भाजी बी घेतली भावा बहिणीनं मेथीची.
बघा असला पावटा.
चुटचुटी ते चुनू म्हणून म्हणते ती, चुटचुटी म्हणते त्याला भावा बहिणीनं. आम्हाला लय त्याचं कालवण आवड.
अंग टाकू काय खाली जरा, अंग टाकू खाली
हा कुठं
तो कोयला
का
सकाळच्या होतोय सर.
झोपा बसू वाटत नाही भावा बहिणी त्यांना. दवाखान्यात चला म्हणते तरी बी काय कळ नाही.
पोळी खाली तेवढ्या पुरतं वाटतंय बरं.
मग काय करायचं या जायचं दवाखान्यात, गोळ्यानं काय फरक पडत नसतो.
झाड आहे
एक अर्ध इंजेक्शन तिकडायचं एक अर्ध इंच पडेल खाली करून. एक अर्ध इंजेक्शन केलं की परत हाय. एक अर्ध इंजेक्शन केलं बरं वाटत. भाऊ बहिणीनं कानवाला कालवणाला आपली भाजी हो का भाजी घेतली होती मेथीची.
भरपूर आणलाय बाजार.
नाही आता आठवडा आठवडा होऊन गेला तरी आता हे
पैसे का खायला
शेंगा खायला या भावा बहिणींना खावा तुम्ही, मला नाही घ्यायची. भावा बहिणींनो, आता जे त्या दिवशी जे ह्याचा बाजार आलेला तुम्ही शाळेतला अंगणवाडीतला बाजार आलेला होता, आपल्याला ती आळीव ही काय माहिती नाही आम्हाला. सांगा भाऊ बहिणी, त्या आळीवचं नेमकं काय करते ते दिसते की काय?
आणि दिसते का त्यात नेमके
अरे कुठं वाकायचं काय, स्टँडच नाही तर
हे कर बाटली ठेवते काय
आईला भावा बहिणीने दिसतच नाही. लावला आता कॅमेरा सेट केला नीट मोबाईल डब्यावर बाटली ठेवली, बाटली फेकून ठेवलाय, आपलं स्टँड नाही आपलं. तर काय बोलत होती मग गाडी ना
आळीचं काय चाललं
ती त्या दिवशी अंगणवाडीच्या जी आपल्याला ती माल मिळाला होता
त्याला तर हात सुद्धा लावला नाही अगोदर.
त्याला तर काय हात लावला नाही भावा बहिणीनं. ते टिकवडा केला होता ती बी बी दोनदाच खाल्ला, परत खाऊ वाटेना, तसंच आहे ते पण.
काजू बदाम
काजू बदामी काय ते डब्याला हातच नाही लावला भावा बहिणीनं, ते तसंच आहे. एका ताईची कमेंट आली ती आळीव शिजवून खायचं कमरेला चांगलं असतं, कसं करायचं नेमकं तेवढी माहिती असेल त्यांनी सांगा बरं कमेंट मध्ये, कसं शिजवायचं नेमकं कसं खायचं, कसं
आता काय काय आपली भाऊ बहीण म्हणते ते की थोडं तरी दादा तुम्ही पिंकीला
काळजी घ्या माझी तुम्ही, असं कसं करता
आराम करा. आता मी ह्याला काय करायला लावतो हेच करते या
मग आता हे कोण करायचं?
बसू गेला आवतळून त्या बारक्या पोरासारखा आवळून ठेवू का?
<laughs> भाऊ बहिणीनं नाही केलं तर माझं काम कोण करायचं सांगा बरं. जाते तर कामाला, मी बसल्यावर तशीच बसेल की माहेरी बी,
एक तर मित्रांनो माझी तब्येत खराब झाली.
माहेरी तशीच बसेल मी, तशीच बसल्यावर मग कोण करायचं?
दुबार तर लाडू कसला लागतो ते काय
तुम्ही बी लाडू मागितला त्या डब्यात डब्यावरच ठेवलाय कॅमेरा.
असू दे जाऊ दे
भाऊ बहिणीनं लाडू खाऊ वाटलाय माहेरीच्या पप्पाला.
असू दे.
मग आता भाऊजी भाऊ बहिणीचं तळमळ होती की काम नका करायला लावू.
कान बांधायला लावत जा, हे करायला लावत जा.
बांधती मी का संध्याकाळचं बांधती, पण आज दिवसभर बांधलंय बाबा, स्वेटरच काढला नाही आज दिवसभर, आज गारच लागतंय मला.
गार दोन तीन दिवस जरा गरम होता.
भाऊ बहीण कमेंट करून, बहिणी जास्त कमेंट, बहिणीची जीवाची तळमळ होती व गरोदरपणात, म्हणजे आता सव्वा महिना तरी पाळाय पाहिजे त्यांचं म्हणणं आहे.
होय होय
काळजी आहे, काळजीने सांगते आज. पण भाऊ बहिणीनं ज्याचं कोण करायला नसतं त्याला करावं लागतं, आहे का?
होय
आता जी ती भावा बहिणीनं आजारी आहे, कोणाला सांगायचं आपलं काम तुम्हाला?
तुला ते
आ
देत होती का डबल?
हा मी नव्हती तेव्हा आते देतच होते की भावा बहिणीला का डबल हे करून. त्यांना त्यांचा जीव जड झालाय तर आपलं कुठं दुकानमध्येच मांडायचं, म्हणून आपण सांगत नाही काय काम करा बी म्हणत नाही. त्यांचा त्यांना ते भाऊजीचंही करते, त्यांना दुकान असताना ते त्यांचं करते ते. नाही आपल्याला काय भाऊ बहिणीने एवढा पण निमताळपणा करायचा नसतो कुठल्या गोष्टीत.
सरपण आणलेलं त्या दिवशी अजून ते फोडायचं मित्रांनो. गडीभर म्हणलं थोड्या वेळ टाकून आण फोडावा. मग असे नुसतं अंग टाकलं तर आला जोडीदार, डोळा लागायला ते उठवायला गाठच पडली.
ते महत्वाचं काम होतं जोडीदाराचं तुमच्या.
हम्म. मी काय म्हणलं बाबा कुठं येत नाही, माझी तब्येत आहे खराब.
हम्म. घरी आहे म्हणल्या भाऊ बहिणी दुख नाही म्हणल्या आरामच कराय करायचं म्हणलं, फिरायचं नाही घरी.
हाय अशी आणून दारात तिथं जी गाडी लावली तशीच आहे.
जीव बरा तर समज बरं.
लोकांच्या रानात गेल्या बा तिथं काय बसायचं असतं काय. आणि एकतरी अंगावचं काम शेंगा लय भारी लागते त्या गोड आहे.
होय मग तुम्हालाच आवडते त्या भुईमुगाच्या, आम्हाला नाही तेवढं.
हं?
आम्हाला कधी उन्हाळ्यात खाऊ वाटते त्या भुईमुगाच्या. उन्हाळ्यात उन्हाळ्यात लय भारी. उन्हाळा किती दिवस राहिलाय हो?
हा, माहिती नाही.
किती उन्हाळा आहे का पुढल्या महिन्यात? सहा महिने झालं गारठा पडलाय.
सारखा दहा महिना
किती महिने असतो गारठा?
चार चार महिना ऋतू असतो.
चार महिने झालं का गारठा आहे? जाणवलं सुद्धा नाही गारठा काही म्हणून.
संक्रांत आहे की आता कवा तरी.
पुढल्या महिन्यात सक्रात बिन जत्रा बी एका दिवशी. व्यवसाय जात्याल्या बाया का जत्रा फिरायला जातेल्या वय
सकाळच्या वावस्तेला परत जत्रा त्यांच्या
सकाळच्या व्यवस्थेला
म्हणजे जत्राच हिंडायचं औषध
मटण खात्याला का काय करते? टेन्शनच आलं या जत्रेचं बाबा बाबा. आमचं आमचं आम्ही आम भावा बहिणीनं बराबर आमचं बाळ दोन महिन्यात होतंय
माग मोर कार्य करणार जत्रा हम्म.
आहे का ना? आता महिना होईल आता दोन किती दिवसांनी, किती दिवस आहे आज? नऊ तारीख आहे का?
दहा तीन दिवसांनी
तीन दिवसांनी आमचं बाळ महिन्याचं होतंय. वर पंधरा दिवस सव्वा वरती बाळ बरोबर आम्ही जत्राच्या टायमिंगला दोन महिने होत्यात बघा. जत्रा फिरायला मोकळं, पाया पडायला मोकळं.
घोंगडे आहे त्या घोंगडे शेंगा.
गेल्या वर्षी लय एन्जॉय केलता बरं का.
शापू बी आणलेली, शापू नाही मग चिरून ठेवली.
नाही संध्याकाळी मेथी करायची का शापू करायची?
तर काय
का दोन्ही बी भाज्याच करू, भाज्याच करू, शापूची आणि मेथीची भाजी करू.
डब्याला नाही न्यायला आहे. मेथीची कर तुला खायला, शापूची कर उद्या डब्याला.
कसं करते
फ्लावर हाय, मेंदू हाय, बोट हाय, काही आहे.
मला तर काय खायचं टेन्शनच येतंय. माणसं म्हणते ती पोरगं पचवत नाही.
पण ते
डॉक्टर लोक मग दवाखान्यात किती काय काय जेवण येतं तुम्हाला सांगते, वांग, बटाट, चपाती, भात, वरण भात येतो. मग समजा खायला होते ते डॉक्टर लोक.
काय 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 म्हणते त्या पोराची जात पचवत नाही. त्यांचं बरोबर आहे.
मस्त आहे बरोबर.
पोरगी पचवते काय पोरगं नाही पचवत.
पोरगीच का पचावती बरं? मला एक प्रश्न करायचा आहे भावा बहिणीला, पोरगीच का पचवती? कारण की पोरगी पण नऊ महिने नऊ दिवस पोटात वागलेली असती, मग तिचा जन्म झाल्यावर ती पण लहानच असते आणि मुलगा पण तसाच पोटात राहिलेला असतो बाहेर.
नाजूक असतो
कसा नाजूक असतो, गाड्याची जात उलट ही असती.
मोठा झाल्या
नाही नाही, मला प्रश्न सोडवायचाच आहे आता. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या कोणी भावा बहिणीनो, कुणा कुणा
दिलं दिलं पन्नास टक्के आरक्षण
<laughs> आरक्षण नाही, उत्तर द्या उत्तर. मुलगी पण पोटात तशीच राहून आलेली असती, मुलगा बी तसाच आलेला असतो.
पाणी पिऊ दे.
मग मुलगाच का पचवत नाही, मुलगीच का पचवती? मला एक प्रश्न लय मोठा पडलाय भावा बहिणीनो, मला सांगा. मुलगी पचवते, मुलगा पचवत नाही, नेमकं असं का? कारण की लहान लेकरांची आता जन्मल्या भाऊ बहिणीनो मुलगी झालं मुलगा झाला तरी त्यांची आतडी लहानच असते, ती सुईवणीच असते ती. मग मुलगी मुलगी जन्मताना काय मोठी आतडी घेऊन येते का? मुलगाच कमी बारीक सुईवणी आतडी घेऊन येतो का? असं मला प्रश्न तुम्हा सर्वांना आहे माझा, मला त्याचं उत्तर द्या. ज्याला कोणाला माहिती असेल त्यांनी सांगा, मुलगी का पचवते, मुलगा का पचवत नाही भावा बहिणी? मायरूच बाबा तर काय सांगणार नाही, तर तुम्ही सांगा मग कोणाला, म्हणजे आता ताई आपली असतील माझ्यापेक्षा मोठ्या, त्यांनी सांगावं.
मला काय काही वाच बसू वाटत नाही. सकाळी बी असेल
अहो तुम्हाला अशक्तपणा आलाय.
उपाशी काय मग
हो उपाशी काम करून, उपाशी का एकदाच गेलाय उपाशी. हा
ते मध्ये मध्ये लोक धावपळ माझी होते.
मध्ये मध्ये होय.
तुम्हाला सांगते, उपाशी राहून राहून अचानक जर खायला तुम्ही पोटभर चालू केलं ना तरी पण असं होतं. अचानकपणे असं म्हणजे भाऊ बहिणीने उपाशी राहून राहून अचानक पोटभर अन्न खायला चालू केलं ना अशीच होतात तब्येत बिघडते. आता दवाखान्याच्या टायमिंगलाही भाऊ बहिणीने उपाशी राहायचं.
मी म्हणतोय पित्त झालं, पित्ताचं बी काय नाही, गोळ्या खाल्या बारीक बारीक तरी तसं उमास.
इंजेक्शन घ्या आणि डॉक्टरला दावा नेमकं काय आहे झालंय तुम्हाला. तुम्ही डॉक्टरकडे जाईना आणि घरीच गोळ्या खाताय आणि बसताय, तेवढ्या पुरतं पडतोय फरक की परत हाय तीच गाणं चालू होतंय तुमचं, इथं दुखतंय तिथं दुखतंय, अशक्तपणा आला, काय चक्कर आली, हे आली. भाऊ बहिणीने दाखवाय पाहिजे ना दवाखान्यात. रात्री तर इतकी आमची चेष्टा केली ना माहेरच्या पप्पांनी, छातीत धरून बसलं होतं, आम्हाला लय भ्या वाटलं. माहेरी तर रडायला लागली, मला बी रडायला यायला लागली, ती बी रडत होत. मी केली बघा शूटिंग, पण मी नाही टाकत भाऊ बहिणीने तुम्हाला बघायला. छाती दुखती म्हणत होतं, लय छाती दुखती, लय छाती दुखती म्हणत होतं.
कसं बी वळून कुठे बांधायचे म्हणल्यावर अशी वड बसते, दुखत असं देव मग.
हा मग दवाखान्यात जावं म्हणते तुम्हाला, जास्त झाल्यावर, जास्त काय दुखणं वेगळं झाल्यावर काय इथं का पैसे न्यायला आपल्याकडे. कमी आहे तोपर्यंत भाऊ बहिणीनं आजकाल जमान्यात भाऊ काय पण होतंय माणसाला, काय पण माणसाच्या घडीचा भरोसा नाही. आता माझ्या बहिणीच्या पोराला नुसत्या अशा घामोळ्या आल्यासारखं झालं होतं, जणू आदल्या दिवशी तापाला घामोळ्या आल्या होत्या, दुसऱ्या दिवशी ते घामोळ्या का काय होतं का दुसरं काय होतं ते असलंच झालं टपोऱ्याच्या टपोर. त्याला नेलं दवाखान्यात भाऊ बहिणी, दोन चार दिवस लहान बाळ ह्याच्यात ऍडमिट. मग किती काय पण होतंय बघा भाऊ बहिणीनं माणसाला, आजकाल सुरक्षित कोणच नाही. पहिली माणसं पहिली माणसं दोन दोन वर्ष आजारी पडत नव्हती, कारण की खाणं पिणं बी तसंच होतं रिअल. आता आहे का हाबरेट समजा, हाबरेट आहे हाबरेट माणसाचं कुठं बी काय बी होतंय, इथं दुखतंय तिथं दुखतंय, सारखं दुखण्यात आहे माणूस, जीव सुखी नाहीच. तर चला भाऊ बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी काळजी, बाय बाय.